तुळस हे सौभाग्याचे आणि पातिव्रत्याचे प्रत्येक स्त्रीसाठी एक मंगलमय प्रतीक आहे. यावरच आधारित आजची ओवी आहे, पाहूया. सकाळच्या पारी दार उघडीते कवाड कडी, नदर पडली दारी तुळशीची माडी. तुळशीबाई नको हिंडू जंगलात, माझ्या ग दारापुढं जागा देते अंगणात. तुळशीबाई तू तर हिरवी वाणाला, भाळला गोविंद तुझ्या चांगुलपणाला. प्रत्येक सुवासिनीच्या अनाभाकांचे अढळ श्रद्धास्थान म्हणजे तुळशी वृंदावन होय. स्त्रीच्या विविध भावनांशी ही जात्यावर ओव्या गाणारी स्त्री इतकी निगडीत आहे की रोज सकाळी दार उघडल्यावर प्रथम ती तुळशीचं दर्शन घेते. बऱ्याच ओव्यांमधून ती देवाशी, पाखरांशी, फुलापानांशी संवाद साधताना दिसते. जणू तेच एकमेव तिच्या मनातील खरे भावदर्शक आहेत. स्त्री या तुळशीला म्हणते की तू रानावनात फिरू नको, तर माझ्या दारामध्ये, अंगणात मोठ्या मानाचे स्थान मी तुला देते आहे. तुझे गुण आणि रूप इतके चांगले आहेत, इतके लोभस आणि पवित्र आहेत की गोविंद देखील तुझ्या रूपाला भाळला आहे. जात्यावर दळण दळताना श्रमपरिहारासाठी म्हणून ह्या ओव्या गायल्या गेल्या, पण यामधून अशी सुंदर सुंदर उदाहरणे आपल्यासमोर ती व्यक्त करताना दिसते.